पण आमची एक रणनीती असायची, ती मी काय आता सांगणार नाही. लोकांना असं वाटायचं की ते आम्हाला मूर्ख बनवत होते आणि आम्हाला दोघांना माहित होतं आम्ही काय करतो. त्यामुळे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की लावालावी करायचं काम कमी करा. अक्षयला जाऊन एक सांगायचं, मला जाऊन एक सांगायचं, मला काहीतरी फूस लावायची, त्याला काहीतरी फूस लावायची. तुम्ही काही जरी केलं तर अक्षय कर्डिले आणि सुजय विखे एक संघ राहणार आणि आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार, या बाबतीत मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. आणि म्हणून मी स्वतःला पण नेहमी सांगतो आणि अक्षयलाही नेहमी सांगेल की कुठल्याही प्रकारे कानावर कुठलीही गोष्ट मी केलेली तुम्हाला पटत नसेल तरी मला लगेच फोन लावून सांगायचं आणि विचारायचं की दादा तुम्ही हे सांगितलेलं आहे का. हा समन्वय ठेवणं राजकारणामध्ये फार गरजेचं असतं, नाही तर तुमच्या गाडीत आणि सगळ्यात सावध, मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिलं सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जा. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो, सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हणतो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना तो उतरल्यास लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसा आमच्या गाडीत, मग तू घेऊन जा गाडी बाबा, मी मोटरसायकलवर येतो, अजून काय हे सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात. मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलोय, अजून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती, कुणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलंय का. नव्याण्णव टक्के माझं उत्तर नाहीच असणार, पण तरी सुद्धा असं कुठलंही काम, कुठलंही वाक्य, कुठलाही शब्द जो आपल्या विश्वासाला तडा देईल, असा कुठलाही वाक्य, कुठलाही शब्द जो कर्डिले साहेबांबरोबर विश्वासघात म्हणून दिसेल, ते काम सुजय विखे कधीही करणार नाही. आणि म्हणून हे नुसतं त्याच्या गाडीत बसणाऱ्या माणसांना नाही, माझ्या गाडीत बसणाऱ्या माणसांना पण सांगतो की जर माझ्या कानाला तुम्ही लागले, काही लोक विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषण फार आवडतं, दादा आपण असं केलं पाहिजे, अशी परिस्थिती होईल, तशी परिस्थिती गंभीर आहे. गावात तो ग्रामपंचायतला पडलेला आहे आणि तो विधानसभेतून विश्लेषण सांगू राहिला. या विश्लेषकांपासून जर तू सावध झाला ना, तू भविष्य कालावधीचा अहिल्यानगरचा सगळ्यात मोठा पुढारी ठरशील, हे पण तुला मी खात्री देतो. आणि मी स्पष्ट बोलणारा माणूस, मी गोल गोल बोलत नाही आणि बंद खोलीत पण बोलत नाही. तू माझा छोटा भाऊ आहे, सगळ्यांसमोरच तुला सांगतो. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या निवडणुकीमध्ये उद्या झालेल्या समितीला आपले आपले नावं सांगा, फार पुढे जाऊ नका. राजकारणामध्ये एक वाक्य जे मी माझ्या पंचवीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये ऐकलंय, मी आता फार पुढे निघून गेलोय. फार पुढे जाऊ नका, राहुरी लढवायची आपल्याला, पाथर्डीला निवडणूक नाही आहे, फार पुढे जायची आवश्यकता नाही, थांबून घ्या. मला एक जण अगोदरच भेटायला आला, तो म्हटला मी नगरपालिकेची तयारी केली, मला तिकीट पाहिजे. म्हटलं काय केलंय? तो म्हटला मी दिवाळीला फराळ वाटले. अरे बाबा, फराळ वाटून जर माणूस नगरसेवक झाला असता, तो आचारी असा असतो फराळाचा की त्याच्याकडे शंकरपाळ्याच्या सगळ्यांच्या ऑर्डरी होत्या राहुरीमध्येच. कोणी आज फक्त कमळाची डिलिव्हरी म्हणून कमळाचा फोटो, उद्या घड्याळाची डिलिव्हरी म्हणून घड्याळाचा फोटो. लोकांकडे सगळ्यांचे शंकरपाळे आले, सगळ्यांच्या चकल्या आल्या, म्हणून तुम्ही चकली दिली म्हणून नगरसेवकाला असा गैरसमज डोक्यातून काढून टाका. फार पुढे पळू नका. समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घेईल, त्या निर्णयाला मान देत आपण सामोरे जाऊ, ताकदीने जाऊ. आणि सगळ्या लोकांना, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक व्हावं, तुमच्या इच्छा असणं काही गैर नाही, पण संघटनेमध्ये आपल्याला काही ठराविक आदेशाला बांधील राहून पुढे काम करावं लागतं, तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढीच मी विनंती करतो. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची शोकसभा, शेवटची श्रद्धांजली, याच्या पुढं खरी श्रद्धांजली या नगर परिषदेवर भगवा झेंडा फड फडकल्याशिवाय थांबायचं नाही.
भगवा झेंडा फडकला ती साहेबांना श्रद्धांजली, तर साहेबांप्रती आपलं प्रेम आणि ती साहेबांप्रती आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल. हे बाकी ठीक आहे, बाकी लोक मीटिंग घेतात, बैठका घेतात, सगळ्यांना घेऊ द्या, काय फरक पडत नाही. कोण भूमिका जाहीर करते जाहीर करू द्या, तुम्ही घाबरू नका. आम्ही आहोत, पालकमंत्री महोदय आहेत आणि आम्ही सगळेजण या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, ही ग्वाही मी आपल्याला देतो. परत एकदा मी माझ्या नेत्याला, माझ्या मित्राला अंतर्मनात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब जिथं असतील तिथून आपल्यावर लक्ष ठेवून आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांचा लक्ष अक्षय उघडा आहे आणि त्यांचा पाठबळ घेऊनच आपण प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ताकद एकत्रित करू हा विश्वास व्यक्त करून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.